कधीपर्यंत होणार आहे? काय कारण आहे की एवढं लांबतंय?
खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
नागपूरशी संबंधित दोन प्रश्न आहे. नागपुरात अधिवेशन होते आहे. भारतामध्ये असं एकही शहर नाही जिथं चार चार विकास प्राधिकरण काम करतात. नागपूर एकमेव शहर आहे जिथं महामेट्रो आहे, NMRDA आहे आणि नागपूर सुधार प्रन्यास आणि महानगरपालिका. मागच्या टर्ममध्ये तुम्ही नासुप्र बरखास्त करण्याचं हे केलं होतं, मात्र आमदार नितीन राऊत पालकमंत्री बनल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकारमध्ये नासुप्रला पुनर्जीवित करण्यात आलं. यावेळेस ते नासुप्र पुन्हा बरखास्त होणार का?
विचाराधीन आहे, त्या संदर्भात योग्य निर्णय करू.
अनेक मंत्री, अनेक मंत्री, अनेक मंत्री अनुपस्थित होते.
प्रश्न आहे, बेस्ट जगावी यासाठी मुंबई महानगरपालिकेने बेस्ट प्रशासनाला सांगितलेलं आहे की तुम्ही निधी आमच्याकडे मागू नका, सरकारकडे निधी मागा. सरकारची बेस्ट वाचवण्यासाठी भूमिका काय असणार आहे?
बेस्ट ही मुंबईची लाईफलाईन आहे. अनेक मुंबईकरांना ती सेवा देते. एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा बेस्टला बसेस घेण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे. मोठ्या प्रमाणात नवीन बसेस घेण्याकरता ऑर्डर देखील प्लेस केलेली आहे आणि बेस्ट ही नीट चालली पाहिजे याकरता राज्य सरकारही मदत करेल आणि महानगरपालिकेलाही मदत करायला सांगेल.
सीएम साहब, सीएम साहब, सीएम साहब,
बांगलादेशी मुस्लिमांसंदर्भात sir, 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 बांगलादेशी
CM साहब, CM साहब,
असं आहे, मी कालही सांगितलं, कोणालाही सोडलं जाणार नाही.
मुस्लिमांसंदर्भात भूमिका काय असेल?
पोलीस सगळ्यांचा मागोवा घेत आहेत, सगळ्यांना अटक होईल.
सीएम साहब, सीएम साहब, सीएम साहब,
सर, आज दादरमध्ये सुद्धा एक व्हिडिओ आलाय भाजपच्या समोर. दादरमधले फळ विक्रेते सुद्धा आता बांगलादेशी आहेत. याआधी नितेश राणे यांनी सातत्याने या मुद्द्यावरती प्रकाश टाकलेला आहे. सरकारची भूमिका काय असेल यापुढे?
सरकारची भूमिका पक्की आहे. जे अवैधरित्या मुंबईमध्ये राहतात अशा बांगलादेशी नागरिकांना शोधणे आणि त्यांना डिपोर्ट करणे ही सरकारची भूमिका आहे.
सीएम साहब, सीएम साहब, आपने प्रमुख दो मुद्दे उठाए थे आपके भाषण में.
आणि हे काम आम्ही सुरू केलेलं आहे.
एक तो नक्सल, अर्बन नक्सल का काफी मुद्दा जो भारत के खिलाफ, देश के खिलाफ राज्य में एक साजिश और अराजकता निर्माण करने का काम कर रहे हैं. उनकी 15 नवंबर को मीटिंग हुई थी. पहला मुद्दा ये, उसको लेकर, और आज एजेंसीज ने कुछ जगह पर रेड भी की है. दूसरा, और टेरर फंडिंग को लेकर इस चुनाव में जिस तरह से प्रयास किया गया, उन दोनों प्रश्नों पर आपसे जवाब चाहेंगे.
देखिए, अर्बन नक्सल के मामले में मैंने ये बात कही है कि राहुल गांधी इन्होंने चुनाव में भारत जोड़ो अभियान इसका इस्तेमाल किया. तकरीबन 180 संगठनाएं इसमें काम कर रही थी. इनमें से कई संगठनाएं ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशन, जिसको बोली भाषा में अर्बन नक्सल कहते हैं, फ्रंटल ऑर्गेनाइजेशन के रूप में काम करती है. और मैंने महाराष्ट्र की असेंबली में सबूतों के साथ ये कहा कि हमने इनको फ्रंटल ऑर्गेनाइजेशन नहीं ठहराया. 2010 में, 2011 में, 2013 में और 2014 में महाराष्ट्र में जब उस समय की कांग्रेस एनसीपी की सरकार थी और केंद्र में भी जब यूपीए की सरकार थी, उस समय महाराष्ट्र की असेंबली में आर.आर. पाटिल साहब ने दिए हुए जवाब हो या केंद्र में केंद्रीय मंत्री ने दिए हुए जवाब हो, उन जवाबों में जो लिस्ट दी हुई है फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस की, उसी लिस्ट में से कई ऑर्गेनाइजेशंस ये भारत जोड़ो अभियान का पार्ट है. और सबूत के तौर पर हमारे पास चुनाव के समय की कई निमंत्रण पत्रिकाएं हैं जो इन ऑर्गेनाइजेशन ने महाविकास आघाड़ी के लिए निकाली हुई है. इसलिए भारत जोड़ो अभियान में बड़े पैमाने पर जो लोग काम कर रहे हैं, ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस है, ऐसा हम नहीं, यूपीए की सरकार ने और उस समय की कांग्रेस एनसीपी की सरकार ने अपने रिपोर्ट्स में कहा है. यही बात मैंने सामने लाई है.
अनेक आमदारांनी दांडी मारली, अनेक आमदारांनी दांडी मारली. हा वैदर्भीयाचा अपमान नाही आहे का? अनेक आमदारांनी दांडी मारली, वैदर्भीयांचा अपमान नाही आहे का? हा नागपूरकरांचा अपमान नाही आहे का?
विचार करेंगे.
अल्पकालीन चर्चेदरम्यान आपण दिलेल्या उत्तरात विरोधकांचं असं म्हणणं आहे की परभणी जिल्ह्यात सोमनाथ सूर्यवंशीला न्याय नाही मिळाला आहे.
विरोधकांनी माझं
जखमांचे त्यांना व्रण आहे हे जयंत पाटलांनी आता हाऊसमधल्या भाषणात सांगितलं आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टही साईट केला. तर एक्झॅक्टली त्यांना मारहाण झाली का नाही? कारण तुम्ही कन्क्लुझिव्हली नाही म्हणताय.
मला असं वाटतं की माझं भाषण जयंत पाटलांनी नीट ऐकलं असतं तर हे प्रश्न त्यांनी निर्माण केले नसते. मी तीन गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट, दोन वेळा मॅजिस्ट्रेट समोर मॅजिस्ट्रेटनी त्यांना विचारलं, तुम्हाला मारहाण झाली आहे का? त्यांनी सांगितलं नाही. ही पद्धत असते, विचारावं लागतं. ते मॅजिस्ट्रेटनी त्यांना ते नोंदवावं लागतं, ते नोंदवून ठेवलेलं आहे. ते जेव्हा पोलीस कस्टडीमध्ये होते तेव्हा पोलीस कस्टडीतले सगळे CCTV footage आहेत, कुठलाही टाईम लॅग नाही आहे त्याच्यामध्ये, कुठेही त्यांना मारहाण झाल्याचं दिसत नाही.
तिसरं, त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन झाली, मी जे सांगितलं की आपण जे सगळे दाखवतो आहोत ते पोस्टमार्टम रिपोर्टचं कव्हर दाखवतो, पण जी डिटेल्ड मेडिकल एक्झामिनेशन झाली त्याच्यामध्ये त्यांना श्वसनाचा दुर्धर रोग आहे हे तेव्हाच नमूद करून ठेवलेलं आहे, हे मी सांगितलं. तथापि एवढं सगळं झाल्यानंतर ते जेलमध्ये असताना, पोलीस स्टेशनमध्ये असताना नाही, जेलमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला आणि पोस्टमार्टम रिपोर्टच्या फ्रंट पेजवर मल्टिपल इंजुरीज असं लिहिलेलं असल्यामुळेच आपण त्याची न्यायालयीन चौकशी करतो आहोत की ज्या न्यायालयीन चौकशीतनं सत्य काय हे बाहेर आलं पाहिजे, हे लपवण्याचं कुठलंही कारण नाही आहे.
राहुल गांधी आ रहे हैं, लेकिन राहुल गांधी सोमवार के दिन आ